नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. निवडणुकीच्या धर्तीवर सरकारी कर्मचाऱ्यांच्या या तीन महत्त्वपूर्ण बाबीवर निर्णय प्रस्तावित. चला तर पाहूया सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तीन महत्त्वपूर्ण बाबीवर निर्णय प्रस्थापित असल्याची माहिती प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून समोर येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे सध्याचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष इतके आहे. सदर सेवानिवृत्तीच्या वयामध्ये आणखी दोन वर्षाची वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन असल्याची माहिती समोर येत आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याचा विचार करत आहे, ज्यामुळे देशातील तब्बल तेवीस लाख सरकारी कर्मचाऱ्यांना याचा थेट फायदा होणार आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडून आता लवकरात लवकर निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये माहे जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. यामुळे सातव्या वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारच्या वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात येत असल्याची माहिती सूत्राकडून समोर येत आहे. याशिवाय सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये सुधारणा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र सरकारकडून नुकतेच घेण्यात आलेले आहे.